बरेच दिवस झालं कागद दिलेला, त्यामुळं शेवाळ बी भरपूर झाले आणि सगळे आपली मेंढरं आता पाणी पिते ते मित्रांनो.
काय झाडांना उन्हाळ्यात पाला असतो आणि काय काय झाडांना पाऊस पडल्याशिवाय पाला येत नाही. आता आपली मेंढरं गेली पाणी पिऊन आणि मेंढरं पाणी प्यायल्यामुळं उद्यासाठी आपलं भाऊ म्हणलं तू आता कागद भरून ये. आणि आपली सातारा हायवे गेले आणि सातारा हायवेच्या शेजारून असणारा बारका रोड, बारक्या रोडने आम्ही मेंढरं घेऊन जातो मित्रांनो. तर हायवेला गाड्या लय जोरात असतात. आपली सगळी मेंढरं पांगल्यात आहे, पण साईडने पांगल्यात आहे. मेंढरांमुळं किती गाड्या अडून राहिले ते बघा. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मेंढरांना कसं चारणार आहे, कोठे नेणार आहे आणि मेंढरं चारायचं तर संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर आपला आईदादा जरा गावाला गेले, ते गावाने त्याला आज आपला वाडासुद्धा ह्या शेतातून दुसऱ्या शेतात बसायला जाणार आहे, ते सुद्धा संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आपला स्पेशल बकऱ्याचा ह्याचा वाड्यावरच्या वातावरणाचा ब्लॉग असणार आहे मित्रांनो. आपल्या वाड्या शेजारी असणारी चिक्कूची बाग आहे मित्रांनो आणि ते आपली वाघ जवळ असल्यामुळं मेंढरांना आता सवय झाली. तिकडून वाघरातनं सोडली ना गडी डायरेक्टच या चिक्कूच्या बागेत पळत सुटतात, कारण का तर पडलेलं याचं चिक्कू बिक्कू खायला, खाली जे पडलेलं चिक्कू हे असत्याला नाही. शेरड तर काय वरचा झाडपाला म्हणलं तरी सोडित नाही. आपली शेरड झाडपाला खात्यात, मेंढरं खाली वेली पडलेलं चिक्कू बिक्कू. आपल्या मेंढरांना जरा व्हायचं आता कागदाव पाणी प्यायला सोडले, जरा अशी पाणी बिनी पिली म्हणजे सकाळची वाईस निहार चालत्यात, नाही तर पाण्यासाठी ह्याच्या घरात पळ त्याच्या घरात पळ लय ताप देतात मित्रांनो. मग आपल्या विहिरीच्या पाण्याने कागद भरलाय, आता पेते ते पाणी सगळी. तर मित्रांनो, हे जे आता उंबराचा पाला आपण पाडला होता मेंढरांना, आणि हे बघा आपला उंबर किती मोठा आहे. हे सगळा उंबर डाळलेला आपल्या मेंढरांसाठी. मग ते आपल्या हे असे पाडलेलं फांट आता मस्तपैकी पाला मित्रांनो. हे जो उंबराचा वल्ला पाला आहे ना, वल्ला पाला जरा चिकट असतो, त्यामुळे वल्ल्या पालापेक्षा वाळलेला उंबराचा पाला लय खात्यात आपली मेंढरं. आणि आता बघा ही सगळी लाकडं लाकडं दिसायला लागली आणि हे पांगावलं नव्हतं त्यामुळे त्यातला काय पाला खाता येत नाही. तरी पण असं येता जाता एका अर्धा एका अर्धा खाऊन आपला सगळा पाला खाऊन टाकतात उंबराचा. वाळल्यावर जितका खात्यात तितका मित्रांनो वल्ला खात नाही. आणि आपला पप्पड पप्पो पप्पो बी आलाय आज मेंढरा का मित्रांनो. रोजचा आपला मेंढका, जसं आपण जसं मेंढरं वळतो तसं हा गडी सुद्धा आपल्याबरोबर मेंढरं वळाय असतो रोज. मित्रांनो, उन्हाळ्याचा दिवस आणि उन्हाळ्याच्या दिवसामुळं सगळं आता मोकळं मोकळं पटांगण झाले, त्यामुळं नुसती मोकार सुटल्यागत सुटल्यात मेंढरं अख्खी बघा.
इकडं जिकडं त्यांच्या मनाला येईल तिकडं पळतात, फक्त दहान आलं की आम्ही त्यांना अडवाय जातो. आणि आता म्हणजे तसं नाही मित्रांनो, त्यांना डायरेक्ट चारायलाच न्यायचे आपलं एखाद्या ठिकाणी. असा उन्हाळ्यात काय असा आपण पाऊस काळायला तरी बाबा ह्या पडकात नेलं त्या पडकात नेलं, गावात बिवात असतं, गावात खातं कुठं काय असं झाडाचा पाला बिला फुटलेला. पण ह्या दिवसात अख्खी बघा सगळं खरापून गेलं अख्खं उन्हाळ्याच्या वातावरणामुळं. त्याकरता आपल्या मेंढरांना नेमकं ठिकाणावरती चाराय न्यावं लागतं बघा. काय झाडांना उन्हाळ्यात पाला असतो आणि काय काय झाडांना पाऊस पडल्याशिवाय पाला येत नाही. म्हणजे अशी बी काय काय झाडं असतात जी झाडं पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये जास्त फुलतात. आणि त्यातलंच आपलं हे एक झाड बघा, नवीन पालवी फुटली. एवढ्या कडक उन्हात सुद्धा नवीन पालवी फुटली झाडाला. आपली शेरडं बिरडं खाते त्याचा बी पाला. मित्रांनो आपली टोपी ना आज काय टोपी आणली नाही, बरेच दिवस झालं ती जरा व्हायचं खराब झाले गत वाटत होती मला. आणि मग काय म्हणलं तिला जरा धुतली पाहिजे, आणि ती धुवाई दिली आणि विसरूनच घरी राहिली बघा आज. आज काय टोपी बिपी नाही, ऊन तर एकदम जबरदस्त मित्रांनो. ह्या वर्षी ना इतका बेकार उन्हाळा आहे ना, लवकरच दुष्काळ पडतोय असं तर वाटतंय बाबा मला. अजून तर 1.5 महिना जायचा आहे, पावसाचं तर काही नामोनिशानच नाही मित्रांनो. मित्रांनो वावरातलं यांनी कांदं काढून ही बघा अशी कांद्याची आयरन लावले, आयरन म्हणजे असं जेवढं बी वावरात आता इकडं आपली मेंढरं जी चरतात ना, या वावरात जेवढं बी काय कांदं होतं ते सगळं कांदं यांनी एका जाग्यावर गोळा करून ठेवले. ते एका जाग्यावर असं गोळा करून ढीग लावला ना सगळ्या कांद्यांचा, की ह्याला आम्ही म्हणतो कांद्याचे आयरन. आता आपण कसं म्हणतो हे ज्वारीचं ह्याचं ते नाही का बेळा बिळा लावलाय असं तसं, तशी आपली कांद्याची आयरन. आणि असं वाटतंय का नाही त्यावरनं पाते मित्रांनो, कांदा खाली येत ते वरनं पाथवण टाकून सगळं झाकून घेतलंय त्याला. आणि हे आपलं चिक्कूची बाग आहे सगळी यांची, त्या चिक्कूच्या बागेत जरा झाडांच्या सावलीखालीच आपली कांद्याची आयरन लावली त्यांनी. आलो होतो वाईस घोड्यांक मित्रांनो, इकडं ही आपली शिंगी सुटली होती जरा, आणि ते मामा म्हणलं मग ते लय पळतंय घोडं तुमचं, मग त्याला आता बांधायला आलतो. का हीच शिंगी सुटली होती, आता बांधून बिंधून जायचे आपल्याला पुन्हा मेंढराकच. तर मित्रांनो आता दुपारच्या 1:30 वाजल्या ते 1:30, आणि भरपूर मित्रांनो कडकच ऊन आहे आता सध्या तर. तर आता आपल्या मेंढरांना आम्ही घेऊन चाललोय पाण्यावरती. आता पाण्यावरती नेणार त्यांना आणि पाणी बिणी पाजून आता सावलीला बसवणार आहे. तर आता आपली सगळी मेंढरं चालले तेव्हा का पाठीमागच्या साईडने सगळी येते ते, अशी वाटच आमची रोजची, आणि रोजच्याच वाटाने चालवलं यांना पाण्यावरती. आपल्या मेंढरांना ज्या ठिकाणी पाणी पाजतो तिथं आलोय मित्रांनो. आणि आता आपली मेंढरं बघा कशी पळत सुटतील सगळी पाण्यावरती, जाग्यावर चिंगाटच पळत सुटतील, कारण का तर लय ताणेले ते, ऊन बी भरपूर लागते मित्रांनो. तिथं पलीकडं कागद आहे आपला, सगळी पाण्यावर अशी जोरात, कारण का तर मित्रांनो ताणेले ते लई, त्यामुळे पळते ते सगळी मेंढरं आपली. तर निम्मी अडवून धरत्याला आपलं भाऊ, सगळ्यांना काय पेता येत नाही एका टायमालाच. पाण्यावर सगळी तुटून पडले ते मित्रांनो. याच ठिकाणी आपला कागद, दोन कागद दिलेले आहे, एक वाड्यात दिलेलं आहे आणि एक या ठिकाणी. म्हणजे एक टाईम तिकडं पेत्यात, एक टाईम इकडं पाणी पेत्यात. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो आपलं बोरचं पाणी असते, सगळे पाणी पेते ते. हे लावारली चॅप्टर आहे. रोज मित्रांनो हे सगळ्यांच्या आधी येतं आणि डायरेक्ट कागदातच जातं, ते कागदामध्ये जाऊन पाणी पितं. बाकीचे आपली लाकडं बिकडं खोट्या ठोकलेले आहेत ना, बाहेरूनच सगळी पाणी पितात. आणि असे दोन चार लावर आहेत चॅप्टर, डायरेक्ट कागदात जातात. तर पाणी यायच्या आधी हा गडी पळत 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 पुढं आला मित्रांनो. आणि हा आपला पप्पड पळत आल्या आल्या पहिले या पाण्याच्या कागदामध्ये एक डुबकी मारली त्यांनी, डुबकी बिबकी मारली. बघा आता त्याचं अंग वल्ल झालंय, सगळं वल्ल झालंय. त्यांनी येऊन गाडीने पहिले उन्हाचा तापला होता, पहिले डुबकी मारली आणि मग बाहेर निघाला. गपक्यास मेंढरं पाणी प्यायला लागली की.
बरेच दिवस झालं कागद दिलेला, त्यामुळं शेवाळ बी भरपूर झाले आणि सगळे आपली मेंढरं आता पाणी पिते ते मित्रांनो, पाणी पिऊन घेते ते. या ठिकाणी लय उन्हाची लय ताण लागते मित्रांनो मेंढरांना. म्हणजे आपण 2-3 टाईम पाणी पाजतो ना तरीसुद्धा लय पाणी पितात आपली मेंढरं एकदम नुसतं. आणि तरी शेवळामुळं एवढं काय पिता येत नाही आता त्यांना.
आता आपली मेंढरं गेली पाणी पिऊन आणि मेंढरं पाणी प्यायल्यामुळं उद्यासाठी आपलं भाऊ म्हणलं तो आता कागद भरून ये. तर मित्रांनो मेंढरं असताना जर हा आपला पाईप जोडला ना तर मेंढरं काय करतात, त्या पाईपाला पाडतात बिडतात, पाणी बिणी असं भरून देत नाही. पाईपावच लई पाणी पितात काय काय, मग ते पाईपाला हे करून पाईप बीप आपला मोडू बी शकतो. त्याकरता आम्ही आपली मेंढरं गेली, मेंढरं आता भाऊंनी नेली आपली सावलीला बसवते. मग आता आपण या कागदात पाणी भरायचं आणि मागणं जायचं मग आपल्याला सुद्धा. मित्रांनो या अशी आंब्याची झाडं ना कवचित राहिले, ते कवचित शेतकऱ्यांनी तो ठेवले ते नाही तर सगळ्यांनी झाडं तोडू तोडू टाकले मित्रांनो. आता इकडं झाडंसुद्धा नाही. आणि हे जे दुष्काळ बिष्काळ पडतोय ना, ही झाडं तोडल्यामुळेच पडतोय बरं का. तर अशी झाडं राहिल्यात काय काय आपली मेंढरं आम्ही आता तिकडं वर पाणी पाजून इकडं आणली जरा सावलीला बसवायला, सगळी मेंढरं बसवले ते. आणि अशी दुपारची उन्हाची मेंढरं आपली सगळी उभी राहतात सावलीला, आणि त्यामुळं आपल्याला बी चांगला तास दीड तासाचा आराम गावतो जरा. अशी मेंढरं बसली की मग गावतो जरा आराम. आपलं भाऊ बी बसलेलं तिकडं पडेल. अण्णा का हो बसलाय का सावलीला?
काय नाही बसलोय बाबा.
लय लोकांनी झाडं अशी तोडली आंब्याची, अशी तुमचीच आहेत ना, तुम्हीच ठेवले तर का ठेवली आपली झाडं?
हा.
ही झाडं ठेवली, बाहेर आलं फळ म्हणजे खायला गावतंय.
सावली बिवली उन्हाच्या.
सावली होती उन्हाची.
हा, लय लोकांनी तोडू तोडू टाकली. लय पहिली लय झाडं असतील तुमच्या काळात.
पहिली लय झाड होती.
इकडं बागेत बिगेत
बागात तर 12 आंब्याचा येत होता.
काय होतं?
12 आंबा म्हणून नावच आहे तिकडं.
हा, लय आंब पहिले तुम्ही असं येड्याला गेला तरी लय आंब आणायचा काय?
लय आंबा इकडं पड्याल त्या कासोलीच्या पलीकडे गेलं ना, नुसतं चक्कर मारायला गेलं तर आंबा लागेल एवढं घेऊन यायचं.
हा हा, होय. आता सगळी झाडं बिड लोकांनी तोडू तोडू टाकतात. का तोडतात बरं झाड?
तोडीच्या जेव्हा सावटा होतो आणि माणूस आता जमिनी राहिल्या नाहीत, जमिनी गेल्या कंपनीला.
हा, इकडं आपल्या इकडं सगळं कंपन्याला गेला. आता काय लय अवघड, ऊन बी लय लागतंय उन्हाची. आपले बस झाडाची सावली बिवली होती, पण काय लोक विचार नाही करीत.
होत नाही.
दुष्काळ याच्यामुळेच पडत असेल का नाही?
दुष्काळ पडला याच्यामुळंच.
हा बघा मित्रांनो, अण्णा आपल्याला सांगते ते हे आता यांची जी आहेत ना इथं, हे आता दोन चार जी झाडं काय दिसते ते मोठी मोठी, ही आपल्या अण्णांची आणि त्यांनीच आपले राखून ठेवले ते या. तर ते कसं आहे मित्रांनो, आपली मेंढरं दुपारची आता ह्या दिवसात डायरेक्ट डायरेक्ट चारा असतो. असं पाऊस कळायला कसं आपण हिथं वाईस नेली, गावात खाल्लं, आता तिथल्या गावतातनं काढली, दुसऱ्या गावतावर नेली. तसं काय उन्हाळ्या दिवसात नसतं. उन्हाळ्या दिवसात डायरेक्ट चारा असतो, म्हणजे कोणाचं कांद्याची पात संपलेली. मग आता आम्ही कसं सकाळ दरनं इकडं तिकडं आपली थोडीफार चारली, आता पाणी बिणी पाजली. आता मित्रांनो 2 टाईम पात होते आपल्या मेंढरांना, तेव्हा आपली मेंढरं फुगोस तर 2 टाईम पात खायची, पण आता काय 2 टाईम नाही, आता एकच टाईम फुगोस तर असती. मग आपलं सकाळचं इकडून तिकडून फुलं बिलं काय जे काय असेल ते चारतो आम्ही. आणि आता चालवले पातीमध्ये, आता आपली मेंढरं डायरेक्ट पातीमध्ये जाणार आहेत. आता या ऊसाच्या खोडव्याच्या रानातनं चालली ते आपली मेंढरं मित्रांनो. ऊसाला काही मेंढरं एवढी खात नाही, शेरडं या अर्ध खातं बरं का. शेरडांना नुसता शेलका चारा लागतो, त्यामुळे शेरडं बिरडं खात्यात. आपली मेंढरं बी खात्यात राव काय काय. दादा बी आले ते आपलं, दादा गेलं तर पाहुण्यांक जरा, आताच आले ते मेंढरं पातीत न्यायला. दादांना विचारू आपण कसं काय झाली दादांची सफर. रेक्ट मित्रांनो ऊसाच्या मधून मित्रांनो हे ऊस आता वाळून गेले ते, इथलं जरा पाणी अभावी गेले ते वाळून. पण त्यांनी ऊसावाल्यांनी ऊसाच्या मधनं जरा अशी वाट ठेवलेली जाग्या पडाकच मित्रांनो, जवळजवळ 2 सऱ्या 2-4 सऱ्या ऊसाच्या लागत्याला एवढं पडाक मोकळं ठेवले येण्या जाण्यासाठी. आणि आपण आता ह्या मधल्या पडकाने चाललोय आपली मेंढरं घेऊन. मित्रांनो हवीतनं बिवीतनं जायचं आपल्याला डायरेक्ट पाथवनाच्या रान, म्हणजे हवी आपली कडाची बारकी जी आहे ना, मोठ्या हवीच्या शेजारून बारका रस्ता, त्या रस्त्याने जायचे पाथवनाच्या वावरात. आपली सातारा हायवे गेले आणि सातारा हायवेच्या शेजारून असणारा बारका रोड, बारक्या रोडने आम्ही मेंढरं घेऊन जातो मित्रांनो. तर हायवेला गाड्या लय जोरात असतात आणि इथला बी अर्धा रोड तर आपली मेंढरंच अडवतात राव, ताप देते ते भाजीवाल्यांना मेंढरं.
चाललोय आता पातवाना जरा मित्रांनो. हिकडल्या साईडला जर पात असली ना, असं अडचणीत जावं लागतं. गाड्यांचा ह्याचा लय ताप आता. इकडं सगळं कंपन्या बिंपन्या झालंय, सिटी एरिया झालाय हा सगळा. आपली सगळी मेंढरं पांगल्यात आहे, पण साईडने पांगल्यात आहे. मेंढरांमुळं किती गाड्या अडून राहिले ते बघा. हे लय मोठ्या गाड्या असल्या ह्यांना काही जाता येत नाही मित्रांनो मेंढरांमुळं. आणि आपली एक अर्ध मेंढरू सुद्धा आडवं बिडवं पळतो बाबा. मित्रांनो, हे आपलं रान या कंपन्यांनी गेलो बघा. या अशा कंपन्या मित्रांनो, पहिली एवढी बागायती शेती होती ना, लय एक नंबर. पण या कंपन्यांनी रान गेलं नाही तर रान लय एक नंबर होतं मेंढराला. लय पाती भीती मित्रांनो. आता ह्या रानात कांद्याचीच पात होती भरपूर, मोठं असं रान का नाही, अशी सगळी इकडं कांद्याची पात. आणि लय भारी दिवस निघून जायचं आपलं उन्हाळा बिनाळा. पण आता काय महिना दीड महिना म्हणलं तरी निघत नाही, कारण का तर ही कंपन्यांना लोकांनी भाड्याने रानं दिली सगळी कंपन्यांना. मित्रांनो, मेंढरं आणली होती, पातीव पातबीत खाल्ले सगळे. आता पातबीत खाऊन आता चालली आपली वाड्याला. आता वाड्याला न्यायची त्यांना, घेऊन चाललोय आम्ही. कारण का आता भोगा बागा राहिले, आलो येड्याला तर चारणार नाही तर मग काय. आता हे जरा लांब असल्यामुळं सारखं सारखं काय येत नाही आम्ही या साईडला. आपला असणारा फाट्यावरचा मोठा पूल आहे मित्रांनो. पुला खालून आता आम्ही पड्याला चाललोय. हे बघा, सगळा पूल आहे आपला हा. वरनं हवे गेले सातार हवे आणि सातार हवेच्या पुला खालून चाललोय आता वाड्याला आम्ही. तर मित्रांनो, आपण आता आलोय वाड्याला. आपला काळाराम बसलाय बघा या ठिकाणी. आणि मेंढरं तर काय अजून आली नाही, मेंढरं बी येत्याला. आता मी आधीगोरच आलोय. तर ही आपली चेंडर मेंढर आहे मित्रांनो. तर आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब बी नक्की करा. धन्यवाद.